नमस्कार रसिक मित्रांनो, प्रत्येकानं आपल्या जीवनात सुख आणि दुःखांना सामोरं जावं लागतं. कोणी हार पत्कारतं तर कोणी लढत राहतं. तर चला पाहूया लढा ही कविता. विझलो जरी आज मी, पुन्हा पेटण्याचे सामर्थ्य राहील. विझलो जरी आज मी, पुन्हा पेटण्याचे सामर्थ्य राहील. हारलो जरी आज मी, पुन्हा जिंकण्याची आस राहील. स्वतंत्र माझ्या मनाचा कामी कोणाच्या येईल. जगणं महाग झालं, कष्ट नशिबी आलं. जिद्द आणि चिकाटी ठेवतोय माझ्या उरात. लढा माझा अजूनही थांबला नाही, चालतोय अजून जोरात. विझलो जरी आज मी, पुन्हा पेटण्याचे सामर्थ्य राहील. हरलो जरी आज मी, पुन्हा जिंकण्याची आस राहील. संघर्ष माझ्या मनाचा ज्वलंत अजून आहे. लढतोय अजून नव्याने, जिवंत अजून आहे. रक्तात माझ्या सळसळ, थांबलो अजून नाही. पोटात असली भूक जरी, रडलो अजूनही नाही. पेटलो अजून नव्याने, मोडलो अजूनही नाही. लढा माझा अस्तित्वाचा, थांबलो अजूनही नाही. लढतोय अजून नव्याने, लढा माझा संपलेला नाही. विझलो जरी आज मी, पुन्हा पेटण्याचे सामर्थ्य राहील. हरलो जरी आज मी, पुन्हा जिंकण्याची आस राहील. हरलो जरी आज मी, पुन्हा जिंकण्याची आस राहील. पुन्हा जिंकण्याची आस राहील. धन्यवाद.